Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण ही इयत्ता सहावीचा पाठ तिसरा पूर्णांक संख्या शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. तर आज आपण पाहणार आहोत सराव संच 5. तर सराव संच 5 मधील पहिला प्रश्न आहे बेरीज करा. यामध्ये आपल्याला 6 प्रश्न दिलेले आहेत, तर आधी आपण ते सोडून पाहूया. तर पहिला प्रश्न काय आहे, 8 अधिक 6. तर किती सोपा प्रश्न आहे पहा, आपण पहिली दुसरीमध्ये असताना असे सोडवलेले आहेत. तर 8 अधिक 6 काय तर 14. आता दुसरा प्रश्न काय आहे पहा, 9 अधिक वजा 3. आता इथं अधिक चिन्ह आहे, इथं वजा चिन्ह आहे, तर ह्यांचं काय होईल, तर काय होईल, 9 अधिक वजा वजा होईल. ज्यावेळेला एक धन आणि एक ऋण चिन्ह असतं त्यावेळेला आपण ऋण चिन्ह घेतो. 9 वजा 3 होईल. 9 वजा 6 काय मिळतं आपल्याला, तर 6. 9 वजा 3 ही रेग्युलरची वजाबाकी ही येते आपल्याला. मग 9 अधिक वजा 3 चे बरोबर उत्तर काय असेल, 6. त्यानंतर पुढचं गणित आहे 5 अधिक वजा 6. याप्रमाणेच हे पण सोडणार आहोत. आता इथे काय आहे, अधिक वजा, म्हणून काय होईल, वजा चिन्ह येईल, 5 वजा 6. मग आता 5 लहान आहे, 6 ही मोठी संख्या आहे, म्हणून काय करूया, 6 मधून 5 वजा करूयात, काय मिळेल आपल्याला 1. आणि चिन्ह कोणतं देऊया, मोठ्या संख्येचं, म्हणून काय उत्तर मिळेल आपल्याला वजा 1. समजलं तुम्हाला? दोन्ही अधिक आणि वजा अशी दोन चिन्ह ज्या वेळेला येतात त्यावेळेला आपण काय करतो, तर वजाबाकी करतो आणि जी संख्या मोठी आहे तिचं आपण ते चिन्ह देतो. ही 9 वजा 3 आपली कायमची वजाबाकी आहे, त्यामुळे आपण ही सहजपणे केली. आता इथे 5 ही लहान संख्या आहे, 6 ही मोठी संख्या आहे, म्हणून 6 5 वजा केले आणि या दोन्हीमध्ये 6 मोठा अंक आहे, तर 6ला चिन्ह कोणतं आहे, ऋण आहे, म्हणून उत्तराला आपण कोणतं चिन्ह दिलं, ऋण चिन्ह दिलं. यानंतर पुढचं उदाहरण आहे वजा 7 अधिक 2. आता यांचं सुद्धा काय होईल, एक ऋण चिन्ह आणि एक धन चिन्ह आहे, त्यामुळे यांची वजाबाकी होईल. 7 वजा 2 काय मिळेल आपल्याला, 5. आणि मोठी संख्या कोण आहे, तर 7 आहे, तर 7ला कोणतं चिन्ह आहे, ऋण चिन्ह आहे, म्हणून उत्तराला सुद्धा काय येईल, ऋण चिन्ह येईल. काय केलं आपण, 7 आणि 2ची वजाबाकी केली आणि 7 आणि 2 मध्ये 7 मोठा असल्यामुळे 7चं चिन्ह आपण उत्तराला दिलेलं आहे. यानंतर पुढचं उदाहरण आहे वजा 8 अधिक 0. तर कोणत्याही संख्येमध्ये जर 0 आपण मिळवलं तर आपल्याला तीच संख्या मिळते, म्हणजे ते आपल्याला काय मिळेल, वजा 8 आहे तसेच मिळते. यानंतर सहावं उदाहरण आहे वजा 5 अधिक वजा 2. आता काय होईल, हे वजा 5 आहे तसे लिहूयात. आता इथे काय होईल, अधिक वजा काय होईल, वजा होईल आणि हे 2 आहेत तसे, बरोबर काय होईल. आता काय झालं पाहिलं ना, वजा 5 आपण आहे तसे लिहिलं, अधिक वजा वजा लिहिलं ना काय होईल, आता दोन्हींना समान चिन्ह आहे म्हणून त्यांची काय होईल, बेरीज होईल आणि चिन्ह समान त्याचे येईल. वजा 5 वजा 2 काय होईल, वजा 7 मिळेल आपल्याला.
यानंतर दुसरा प्रश्न आहे, खालील सारणी पूर्ण करा. तर इथे आपल्याला एक सारणी दिलेली आहे आणि ती आपण या पद्धतीने सोडून काय करणार आहोत, पूर्ण करणार आहोत. चला तर मग आपण सोडून पाहूयात. तर अशा प्रकारे आपल्याला इथे एक सारणी दिलेली आहे. तर हा अंक, त्यानंतर हे चिन्ह आणि त्यानंतर हा अंक घेऊन आपण ते उदाहरण बनवणार आहोत आणि ते सोडून त्याचं उत्तर इथं लिहिणार आहोत. एक आपल्याला उदाहरण त्यांनी सोडवून दिलेले आहे, बाकीचे आपण काय करणार आहोत, आपण सोडवणार आहोत. तर पहिलं उदाहरण काय आहे, तर वजा 2 अधिक 8. तर वजा आणि अधिक काय होईल, ह्यांची वजाबाकी होईल. एक ऋण आणि एक धनचिन्ह असल्यामुळे यांची वजाबाकी झाली. 8 वजा 2 6 आणि 2 आणि 8 मध्ये मोठी संख्या 8 असल्यामुळे 8चं इथे चिन्ह दिलेलं आहे, म्हणजे धनचिन्ह इथे दिलेलं आहे. यानंतर काय होईल, दुसरी संख्या काय आहे 6, हे अधिक चिन्ह 8. आता यांची बेरीज होईल, 6 आणि 8 यांची बेरीज काय आहे 14. आपण धनचिन्ह दिलं तरी चालेल, नाही दिलं तरी चालेल. पुन्हा काय होईल, 0 अधिक 8 बरोबर. आता काय होईल इथे 8 आहे तसे मिळेल आपल्याला, कारण कोणत्याही संख्येमध्ये आपण जर 0 मिळवले तर आपल्याला तीच संख्या मिळते, आपल्याला माहिती आहे. यानंतर हे वजा 4, हे अधिक 8 आणि हे 8 काय होईल, आता एक ऋण आणि एक धनचिन्ह असल्यामुळे यांची वजाबाकी होईल. 8 वजा 4 आपल्याला काय मिळेल, 4 मिळेल. आणि आता 4 आणि 8 मध्ये मोठी संख्या 8 आहे म्हणून हे काय होईल, धन 8 मिळेल किंवा नुसतं धन 4 मिळेल किंवा नुसते 4 लिहिले तरी आपण चालेल. तर पहिली सारणी आपली पूर्ण झालेली आहे. आता ही दुसरी सारणी पूर्ण करूयात. काय होईल पुन्हा, हे ऋण 2, त्यानंतर हे अधिक आणि 4. आता इथे काय आहे, एक ऋण आणि एक धनसंख्या म्हणजे यांची वजाबाकी होईल. 4 वजा 2 काय मिळेल आपल्याला 2 आणि यामध्ये मोठी संख्या काय आहे तर 4, म्हणून काय होईल, याचं चिन्ह याला मिळेल, उत्तराला जाईल, म्हणून काय होईल अधिक 2 किंवा नुसते 2 लिहिले तरी चालेल. यानंतर 6 अधिक 4, हे 6 घेतलं, त्यानंतर हे अधिक चिन्ह आणि हे 4, 6 अधिक 4 काय होईल 10 होईल. ही आपली रेग्युलरची बेरीज आहे. यानंतर हे 0 अधिक हा 4 काय होईल, कोणत्याही संख्येमध्ये 0 मिळेल तर आपल्याला तीच संख्या मिळते, म्हणून हा 4 आपल्याला आहे तसा मिळेल. यानंतर हे ऋण 4 अधिक हे 4, तर काय होईल, इथं ऋण 4 आहे अधिक 4 आहे, यांची वजाबाकी होईल. 4 वजा 4 आपल्याला काय मिळेल, 0 मिळेल. आणि आपण शून्याला कोणतं चिन्ह देत नाही, धन किंवा ऋण असं आपण कोणतं चिन्ह शून्याला देत नाही, त्यामुळे हा इथं फक्त काय मिळेल आपल्याला 0 मिळेल. तर दुसरी सुद्धा सारणी आपली पूर्ण झालेली आहे. आता तिसरी सारणी पाहूयात. पुन्हा काय होईल, ऋण 2 हे अधिक चिन्ह आणि हे ऋण 3 बरोबर काय होईल, आता हे ऋण 2 आहे तसे राहतील, हे अधिक वजा वजा होईल, म्हणजे ऋण 2 आणि ऋण 3 यांची बेरीज होईल. काय होईल बेरीज 3, 3 2 5 आणि समानतेचं चिन्ह म्हणजे ऋणचिन्ह उत्तरामध्ये येईल. समजलं तुम्हाला? हे ऋण 2 इथं अधिक आणि इथं वजा आहे, त्यामुळे अधिक वजा वजा होईल, म्हणजे ऋण 2 ऋण 3 होतील, यांची बेरीज होईल. दोन्हींना समानतेचं चिन्ह असल्यामुळे त्यांची बेरीज होईल आणि उत्तराला समानतेचं चिन्ह दिलं जाईल. यानंतर हे 6 अधिक ऋण 3 बरोबर काय होईल? तर इथे अधिक आणि वजा, इथं वजा होईल. 6 वजा 3 काय मिळेल आपल्याला? 3 मिळेल. त्यानंतर 0 अधिक वजा 3, तर शून्यामध्ये कोणतीही संख्या मिळेल तर आपल्याला तीच संख्या मिळते, म्हणून काय होईल? ऋण 3. यानंतर वजा 4 अधिक वजा 3, तर पुन्हा इथे जसं सोडवलं तसंच होईल. ऋण 4 आणि काय होईल? हे अधिक वजा वजा होतील, म्हणजे ऋण 4 आणि ऋण 3 यांची काय होईल? बेरीज होईल समान चिन्ह असल्यामुळे, आणि उत्तराला समानतेचं चिन्ह येईल. तर अशा प्रकारे आपण तिन्ही सारण्या पूर्ण केल्या. तर आपण शेवटची सारणी पूर्ण करूयात. पुन्हा काय होईल? हे ऋण 2 अधिक हे ऋण 5 बरोबर काय होईल? आता इथे हे ऋण 2 आहे तसे राहतील, तर अधिक वजा काय होईल? वजा होईल, म्हणजे ऋण 2 ऋण 5. आता यांची सुद्धा काय होईल? बेरीज होईल आणि चिन्ह समानतेचे येईल, म्हणून काय होईल? ऋण 7. यानंतर हे 6 अधिक ऋण 5, 6 अधिक ऋण 5, तर ह्यांचं काय होईल? अधिक वजा वजा होतील, म्हणजे 6 वजा 5 काय मिळेल आपल्याला? 1. यानंतर 0 अधिक ऋण 5, आता 0 असल्यामुळे आपल्याला ऋण 5 ही संख्या आहे तशीच मिळेल. यानंतर वजा 4 अधिक ऋण 5, वजा 4 अधिक ऋण 5 बरोबर काय होईल? ऋण 4 आहे तसं राहतील, अधिक वजा वजा होईल, म्हणजे ऋण 4 ऋण 5 काय होईल? यांची बेरीज होईल 9 आणि समानतेचं चिन्ह ऋण आहे तसं येईल. तर अशा प्रकारे आपली सारणी पूर्ण झालेली आहे. तर सरावसंच 5 मधील प्रश्न 1 व प्रश्न 2 आपला पूर्ण झालेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंटसुद्धा नक्की करा. धन्यवाद.